नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बारा मे वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे सत्तावीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक एकोणीसशे एकोणऐंशी, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे शहाण्णव, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक एकोणनव्वद, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. रत्नागिरी आवक सत्तेचाळीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीन हजार नऊशे, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे नव्वद, सर्वसाधारण दर एकशे पस्तीस रुपये कॅरेट. धन्यवाद.